चला आता चहा कॉफी सर्व काही बंद आहे. आता मस्तपैकी गरम पाणी, खूप कडक झालंय माझं पाणी पण. नवीन वर्षाची नवीन दिवसाची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजेने, आशीर्वादाने. आजचा वार गुरुवार 4 जानेवारी, पण व्हिडिओ तुम्हाला येतोय 1 जानेवारीचा, सोमवारचा. आणि तुम्हाला माहितीच आहे, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आम्ही 3 दिवस देवदर्शन करत होतो. शुक्रवारी संध्याकाळी 8 वाजेला घरी आलो आणि त्यानंतर 2 दिवस मी अजिबात व्हिडिओ बनवले नाही. 2 दिवस छानपैकी मस्त आराम केला, कारण प्रवासाने थोडीफार दगदग होते, त्यामुळे म्हटलं चला आराम करणं गरजेचं होतं. आणि त्यानंतर मग सोमवारी 1 जानेवारीला फ्रेशमध्ये छान व्हिडिओला सुरुवात केली. म्हटलं नवीन वर्षाची सुरुवात एकदम उत्साहाने करायची.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशी वाटते आमची फ्रेश फ्रेश मॉर्निंग?
<laughs> खूप दिवसांनी. आज आहे 1 जानेवारी, नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तसं तर आपल्या मराठी महिन्यानुसार गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होत असते, पण इंग्रजी महिन्यानुसार 1 जानेवारी आहे आज. तर आज सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला खूप आरोग्याचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि सुखासमृद्धीचं जावो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
माझ्याकडून पण तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आता सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. पूजा मॅडम चालल्या आहे हॉस्पिटलला. माझी पण आंघोळ वगैरे तयारी झालेली आहे, साफसफाई वगैरे सर्व काही घरातलं काम आवरलं आहे. आणि बऱ्याच दिवसांनी आज तुम्हाला घरातला व्हिडिओ दिसतोय, कारण 4-5 दिवस आपले यात्रेचेच व्हिडिओ चालू होते. तर म्हटलं चला नवीन वर्षाची सुरुवात, नवीन दिवसाची सुरुवात छानपैकी मस्त सुरुवात करू. आता दिवसभर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि नवीन वर्षाला काहीतरी प्लॅन वगैरे काहीतरी आपण ठरवलं पाहिजे. तर माझं थोडंफार आहे काहीतरी ठरवलं आहे मी, ते पण तुम्हाला सांगते काही ठरवलं आहे. चला आता आहे ना पूजाला जायचं आहे हॉस्पिटलला. तिला उपवास आहे ना आज सोमवार, तर तिला काही साबुदाणा खिचडी नको आहे, त्यामुळे मग वेपर्स चकली तिला तळून दिली मी. आणि चहा वगैरे आता मी पण बंद केलेला आहे, कारण नवीन वर्ष आहे ना, त्यामुळे आता चहा बंद, चहा घ्यायचा नाही. त्यामुळे मी इथे ना शेगडीवरती माझ्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. आजपासून रोज गरम पाणी सकाळी सकाळी 1 ग्लास घेणार मी. <laughs> तर चला, सध्या आहे ना अशी चेहऱ्यावर पण सूज दिसते आणि थोडी तब्येत पण माझी वाढलीच आहे, वजन वाढलं आहे माझं. तर त्यामुळे म्हटलं चला नवीन वर्ष आहे ना, तर आपण काहीतरी करू, नवीन वर्षापासून काहीतरी ठरवू. म्हणून मी ना थोडंसं बारीक व्हायचं ठरवलं आहे, म्हणजे अजून चांगली दिसेल. तर चला आता चहा कॉफी सर्व काही बंद आहे. आता मस्तपैकी गरम पाणी, खूप कडक झालं आहे माझं पाणी पण, तर मला जास्त कोमट पाणी प्यायला आवडत पण नाही, थोडंसं कडक गरमच पाणी पिते आणि त्यामध्ये लिंबू टाकते 2-3 थेंब. चला व्हिडिओ बघत राहा. डब्बा घेतला का गं?
येस.
काय मनावर घेतलंय मग तू नवीन वर्षाचं?
बारीक व्हायचं मनावर घेतलेलं आहे.
माझ्या लग्नाचं मनावर घे. बारीक व्हायचं मनावर घेते.
<laughs> लग्नाचं ना दिवाळीमध्ये. काय खरं नाही बाई. बघितलं ना, म्हणते माझं लग्नाचं मनावर. रोज सकाळी उठल्या उठल्या गरम किंवा कोमट पाणी पिणं आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक, आरोग्यदायक असतं. आणि गरम पाणी पिल्याने बरेच आजार आपल्या शरीरातले कमी होतात, दूर होतात आणि आपण एकदम फिटमध्ये राहतो. तर गरम पाणी मी बरेच वर्ष खूप घ्यायची, सध्या एवढ्यात घेणं बंदच केलं होतं, पण आता म्हटलं चला पुन्हा सुरू केलं आहे मी. गरम पाणी घेतल्यामुळे पचनशक्ती वाढते आणि चरबीचंही पाणी होतं आणि आपण बारीक होऊ शकतो, मस्त दिसू शकतो, फिटनेसपणा छान राहतो. तर चला आजपासून तर मी सुरू केलेलं आहे गरम पाणी, तुम्ही सुरू करा. आता माझ्यासाठी इथे छान असा मस्त ॲपल ज्यूस बनवणार आहे मी. ॲपल खायला मला एवढं आवडत नाही, पण मला ॲपल ज्यूस आवडतो. आणि आज आहे उपवास सोमवार, तर मी काही साबुदाणा खिचडी केलीच नाही. आणि साबुदाणा आहे ना जास्त खाल्ल्यामुळे वजन पण वाढतं, कारण साबुदाणामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे मग ते खाणं एवढं चांगलंच नसतं. पण आता उपवासासाठी आपण खात असतो साबुदाणा, तर म्हटलं चला आज आहे ना मस्त ॲपल आणि चिक्कूचा आहे ना ज्यूस बनवू. तर दोन्ही पण चाळून घेतलं आणि अर्धा चमचा साखर टाकली मी यामध्ये, एक ग्लास दूध टाकलं. आता तुम्ही म्हणाल ताई बारीक व्हायचं आहे आणि साखर खाताय, पण खरं सांगू का, एकदम काही गोष्टी सोडायला आहे ना त्रासदायक ठरतात. तर त्यामुळे ना कोणती पण सवय आपल्या शरीराला लावायची म्हटली ना तर हळूहळू ती लावावी. एकदम जर आपण साखर बंद केली ना खाणं, तर आपल्या शरीराचं ना कापरं होतं, थरथर होतं. त्यामुळे कोणतीही गोष्ट आहे ना हळूहळू कमी कमी करत करत ती बंद करावी. छान असा मस्त माझ्यासाठी ॲपल ज्यूस बनवला आहे मी. तर कसा वाटला नक्की सांगा. जास्त काही थंडगार नाही, पण छान आहे. हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळ झालेली आहे, 6 वाजत आलेले घड्याळामध्ये आणि छान मस्तपैकी मी फ्रेश झाली आहे. बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते, एकदम मस्त वाटतं ना इव्हिनिंगचं वातावरण, खरंच भारी वाटतं. आणि <laughs> माझी साडी दिसते, तर शॅम्पूमध्ये धुतली मी ती साडी, त्यामुळे थोडी अशी दिसते, वाळली आहे. तर चला आता दुपारी दिवसभर व्हिडिओ शूट केला नाही, कारण सांगते तुम्हाला का केला नाही. आज मी ना जरा बाहेर गेली होती. आम्ही जेव्हा यात्रेमध्ये गेलो होतो ना तिकडे 4-5 दिवसापूर्वी, तर तिकडे आम्हाला निरोप आला होता पूजाच्या आजे सासूबाई म्हणजे पूजाच्या सासऱ्यांच्या आई, तर त्या अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं, म्हणजे आजारीच होत्या आजी.
85 वर्षाच्या आजी होत्या त्या. तर त्यांचं निधन झालं होतं, आम्हाला तिकडेच कळालं होतं. मग मला काही म्हणजे जाता नाही आलं, इकडे येता नाही आलं, पण मिस्टर होते, ते अंतविधीला गेले होते. त्यानंतर मग म्हटलं चला आता आज आहे ना त्यांच्या दारावरती जाऊन आले मी तिथे आणि तिथे त्यांना भेटली वगैरे, सर्व पाहुणे वगैरे होत्या. आणि तिथलं काय मी जास्त शूट केलं नाही. माझ्यासोबत माझ्या सासूबाई, मोठ्या सासूबाई, मोठ्या नणंदबाई, त्यानंतर भुई सासूबाई, माझ्या जाऊबाई, लहानी जाऊबाई सविता, आम्ही सर्वजण गेलो तिथे. जरा वेळ बसलो आणि त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर मग माझं थोडंफार डोकं दुखायला लागलं, कारण उपवास पण होता मला. आणि आज काही तसं मी खाल्लंच नाही, तुम्हाला तर पाहिलं तुम्ही, नुसता ज्यूस घेतला आहे मी. तर पहिल्या 2-3 दिवस असं होणारच आहे मला, कारण आता थोडंसं वेट लूज करायचं, कमी करायचं ठरवलं आहे मी. तर त्यामुळे असं होत असेल तर डोकं उपवासाने पण दुखतं. तर मग मी आहे ना घरी आल्या आल्या मस्त ब्लँकेट घेतला आणि झोपली. थंडी वाजून आली होती मला. आणि झोपल्यानंतर तुम्हाला सांगते, मला 5:30लाच जाग आली. तर 5:30ला मी उठली. म्हटलं आता चला नको, संध्याकाळ झालेली, इव्हिनिंगची वेळ आहे, ह्या टायमिंगला झोपू नये. तर मी 5:30 उठल्या उठल्या फ्रेश झाली, आवरलं आणि तुमच्याशीच बोलते. आता 6 वाजत आलेले आहे. तर चला आता आहे ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे आणि तिथून पुढचा जो काही व्हिडिओ आहे तो शेअर करणार आहे मी नक्की, तुम्ही बघत राहा. पूजा आल्यानंतर पण आज तुम्हाला पूजाही दिसेल व्हिडिओमध्ये. तर चला दूध वगैरे तापत ठेवायचे अजून मला गॅसवरती. चला आता स्वयंपाकाला लागलेली आहे, रात्रीचं जेवण बनवायचं आहे. आणि आज आहे ना मस्तपैकी झिरकं, शेंगदाण्याचं झिरकं. बऱ्याच ताईंना माहिती नाही शेंगदाण्याचं झिरकं कसं करायचं. आज मी तुम्हाला डिटेलमध्ये झिरक्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही बघा, पातेल्यामध्ये पाणी ठेवलेले आहे, साधा राईस करायचा आहे. तर तांदूळ काढलेले आहे आणि चपात्या किंवा भाकरी दोन्हीपैकी एक काहीतरी करेल. आणि झिरकं म्हटलं ना तर आमच्या घरामध्ये मस्तपैकी त्याच्यासोबत गरम गरम भजी लागतात, तर करणार आहे मी. तर चला व्हिडिओ बघत राहा, पटापट स्वयंपाक करून घेते.
स्वयंपाक करताना आहे ना सर्वात आधी मी भात बनवते. भात माझा पातेल्यामध्येच असतो. बऱ्याच ताईंनी मला विचारलं की ताई तुम्ही कुकरमध्ये भात का करत नाही? माझ्याकडे छोटा कुकर नाही आहे, घेणार आहे मी छोटा कुकर. आणि जो कुकर आहे ना 5 लिटरचा, तर तो एवढा मोठा एवढ्याशा भातासाठी लावायचा, तर मग मी पातेल्यामध्येच भात बनवते. आणि आता पातेल्यातलं पाणी पण उकळले, तांदूळ धुवून टाकले. भात झाल्यानंतर लगेच इकडे पोळ्यांचं पीठ मळून घेणार आहे, कारण भाजी ना सर्वात शेवटी करत असते मी. तर असंच माझं स्वयंपाकाचं रुटीन राहतं, कारण पोळ्यांचं पीठ आहे ना भिजलं पण पाहिजे, तरच पोळ्या खूप छान मस्त होतात, तसा टम्म फुगतात आणि मऊसूत होतात. आणि आज तुम्ही माझा डेली रुटीनचा व्हिडिओ बघताय. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्हालाही तुम्हाला भेटायची खूप इच्छा होती, तुम्ही आधी सांगायला पाहिजे होतं. पण खरं सांगू का, माझं पण आहे ना अचानकच ठरलं होतं, माझं पण हा नाही हा नाही चालू होतं. पण पूजा मला बोलली जा मम्मी, म्हणून मी निघाली. त्यामुळे मला एवढं काही माहिती नव्हतं नेमकी कुठे कुठे आम्ही जाणार आहोत, कारण तुळजापूर, जेजुरी, पंढरपूर एवढंच मला माहिती होतं. पण अजून बाकीचे देवस्थान आहे ना तिथं जायचं हे काय मला माहिती नव्हतं. तर चला म्हटलं आला योग आपल्याला तर जाऊन येऊ, देवाला नाही म्हणायचं. मला पण बरं वाटत नव्हतं, तर मग मी देवदर्शन करून आली आणि तुम्हाला सर्वांना व्हिडिओमधून पण दाखवलं. खूप साऱ्या ताईंच्या मला खूप छान छान कमेंट्स आल्या की तुमच्यामुळे आम्हाला देवदर्शन झाले आणि खरंच भारी वाटलं सर्व बघून. तर यात्रा पण आमची ना खरंच खूप भारी झाली आणि आता नवीन वर्षाची सुरुवात पण खूप भारी झालेली आहे. तसं तर 2023 हे वर्ष मला आहे ना खूप म्हणजे खूप लकी ठरलं, कारण ह्याच वर्षी मला एवढी छान गोड यूट्यूब फॅमिली तुमच्यासारखी भेटली. कारण बाप्पांच्या आणि महाराजांच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच मी आज इथपर्यंत येऊन पोहोचली आहे. आणि 2024 हे साल पण आपल्यासाठी खूप छान असणार आहे. अजूनही आपली यूट्यूब फॅमिली अजून मोठी व्हावी आणि असंच आपलं चॅनल आहे ना खूप छान चालू राहावं. आणि तुम्ही पण रोज रोज माझे व्हिडिओ छान छान बघून एन्जॉय घेत राहा, आनंद घेत राहा. तर चला आता झिरक्याची रेसिपी सांगायची सर्वांना. तव्यावरती ना मी शेंगदाणे भाजत ठेवले. मागे एकदा मी ना शेंगदाण्याचं झिरकं बनवलं होतं, तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्हाला पण झिरकं कसं करायचं शेअर करा. तर झिरकं म्हणजे शेंगदाण्याचीच भाजी, कोणी याला शेंगदाण्याचं बट्टही म्हणतात. हे झिरकं आहे ना आमच्या नाशिक भागामध्ये ना खूप केलं जातं, तर बऱ्याच ठिकाणी ना करत नाही. बऱ्याच राज्यांमध्ये शेंगदाण्याचा वापर पण खूप कमी करतात, खोबऱ्याचा वापर जास्त करतात. पण आमच्याकडे आहे ना इकडे जास्त करून शेंगदाण्याचाच वापर करतात. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही शेंगदाण्याचा वापर खूप करतात, पण आमच्याकडे ना शेंगदाणे घालूनच भाज्या केल्या जातात आणि ती सवय पडली ना त्यामुळे मग तशाच भाज्या होतात. तरी पण मी ना आता शेंगदाण्यांचा वापर जरा कमी करते, थोडंफार खोबऱ्याचा वापर जास्त करते, कारण हिवाळा पण आहे तर खोबऱ्यामध्ये पण तेलाचं प्रमाण असतं, त्यामुळे मग थोडंसं खोबरं ॲड करते मी भाजीमध्ये आता. आणि चपात्याही माझ्या आता होत आलेल्या आहे, एका शेगडीवरती इकडे भातही होत आलेला आहे. आणि मी आता माझ्यासाठी ना एक बाजरीची भाकरी करते. मला आहे ना भाकरी खूप आवडते आणि चपातीमध्ये आहे ना थोडंसं कार्ब्सचं प्रमाण जास्त असतं गव्हामध्ये, तर त्याने ना वजन खूप वाढतं, त्यामुळे मग मी चपाती खाणं थोडंसं आता बंदच करणार आहे, पण एकदम नाही, हळूहळू. कारण एकदम जर आपण कार्ब्स घेणं बंद केलं ना तर आपल्याला थकवा येईल आणि कामाला एनर्जी राहणार नाही, कारण काम करायला एनर्जी कार्बोहायड्रेट खाल्ल्यापासूनच येते. तर चपाती खूप जास्त प्रमाणामध्ये जर खाल्ली ना तर नक्कीच वजन वाढतं आणि नुसता भात जरी खाल्ला ना तरी पण वजन वाढतं, कारण भातामध्ये पण स्टार्च खूप असतात, जसं बटाट्यामध्ये भातामध्ये असतात स्टार्च, त्यामुळे ना ते पण थोडं कमी प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे. भात तर मला एवढा आवडतच नाही, पण थोडाफार मी घेतला तर कधीतरी खाते. आणि आता चला झिरकं करायचं आहे, तर इथं मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे झिरकं आहे ना असं हिरवंगार छान दिसतं. आणि भाजलेले शेंगदाणे, आता यामध्ये खोबरंही टाकू शकतो आपण, तुम्हाला जर टाकायचं असले तर टाकू शकता, मी काही टाकलं नाही, फक्त शेंगदाणे टाकते. आणि झिरकं ना जास्त सणसणीत तिखट अजिबात नसतं, थोडंसं फिकं किंवा मीडियम पद्धतीमध्ये करायचं. आता आपल्याला हे पाणी टाकून आहे ना याची छान अशी मस्त बारीक फाईन पेस्ट करायची आहे मिक्सरला. तर जसं पाणी लागेल तसं मी टाकते आणि एकदम बारीक करून घ्यायचं.
तर आता इथं माझं वाटण झालेलं आहे. आता कढईमध्ये ना 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये 1 चमचा जिरं आणि 10-12 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर एक चिमूटभर हळद, हळद पण जास्त नाही टाकायची आहे. आणि त्यानंतर आपण जे वाटलेलं आहे ना शेंगदाणे आणि हिरवी मिरचीची पेस्ट ते यामध्ये टाकायची आणि सर्व काही टाकल्यानंतर तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं थोडंसं 1-2 मिनटं. आणि त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. झिरकं जास्त घट्ट नसतं, थोडंसं पातळच असतं. तर अशा प्रकारे यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं आणि वरतून थोडीशी कोथिंबीर. एकदम सोपी रेसिपी आहे, त्यामुळे मी रेसिपी चॅनलवरती दाखवली नाही, तर मी तुम्हाला व्लॉगमध्येच दाखवते. पण नक्कीच तुम्ही हे करून बघा, भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत अप्रतिम लागतं. तुम्ही जर एकदा खाल्लं ना परत परत कराल. तर इतकं छान झालेलं होतं ना हे झिरकं, मस्त झालंय. आता झिरकं म्हटलं ना तर आमच्या घरात आहे ना भजी लागतातच, म्हणजे आमच्या इकडे सर्वच जण झिरकं किंवा दह्याची कढी सोबत भजी करतातच. तर मग इथे मी आता वाटीमध्ये ना भजी करण्यासाठी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. याची काही रेसिपी सांगायची गरज नाही तुम्हाला, तरी पण सांगते. यामध्ये अर्धा चमचा आहे ना ओवा थोडासा क्रश करून टाकला आणि चिमूटभर सोडा टाकायचा. आणि यामध्ये ना लसूण किंवा हिरवी मिरचीची पण पेस्ट वापरू शकता, पण यामध्ये मी फक्त हिरवी मिरचीचे काप करून घेतले बारीक, तेच टाकते. आणि कोथिंबीर, यामध्ये तुम्ही कांदाही टाकू शकता, पण मी झिरका आणि दह्याची कढी करते ना तर त्या भजीला ना कांदा नाही वापरत. तर यामध्ये आता मीठ टाकलं आणि पाणी. आता हे सर्व काही बॅटर आहे ना छान असं तयार करून घेणार आहे आणि नंतर तेलामध्ये गरम गरम भजी तळून घेणार आहे. एकदम काही तळणार नाही आहे, फक्त देवाला नैवेद्य दाखवण्यापुरतं आणि राहूला भूक लागली आहे तर थोडेच भजी करणार आहे, बाकीची मी पूजा आल्यानंतर करणार आहे. कारण जर आत्ताच सर्व करून ठेवली ना तर खूप गार पडतात आणि आम्ही आता सध्या लेटच जेवण करतोय, कारण पूजा पण नंतर मग एकटीच बसते ते बरं नाही वाटत. सध्या आमचा जेवणाचा वेळ आहे ना जरा लेटच होतोय, 9:30-10 वाजता. तर चला आता मस्तपैकी अशी खरपूस भजी दिसत आहे आणि थंडीच्या वातावरणामध्ये ना अशी गरमागरम भजी खायला तर खरंच भारी वाटतंय.
ती लांबची बस आहे ना सोलापूरची.
हायवे न्यायची होती का मग?
हायवेनेच येते ना, पण स्टेशनवर जाती आणि त्या बसची भानगड असं आहे ना की सगळ्यांनी ना रिझर्वेशन केलेलं राहतं.
दरवाजा लाव, थंडी वाजती.
मग त्याचं काय म्हणणं, सिन्नरचे लोक बसले ना मग सोलापूरचे लोक बसती नाही. मग तो म्हणत होता सिन्नरच्या लोकांनी बसायचं नाही. मग मी कानाला इयरफोन्स लावून घेतले, असं दाखवलं, मला ऐकूच नाही येते. आणि आले आणि तिकीट कधी काढलं माहिती का? नाशिक रोडच्या पुढे आल्यावर कंडक्टर म्हणजे कोणी राहिलं का तिकीट काढायचं? म्हटलं हा मी राहिले. <laughs> तो म्हणतो कुठं जायचं? म्हटलं सिन्नरला. तरी डोक्यालाच हात लावला.
काही खरं नाही बाई.
मग काही बोलला का?
काय करू मग? मी बोलले त्यांना, म्हटलं अहो मी रोज ह्याच बसने येते. तो म्हणे अगो मॅडम तुम्हाला कळायला पाहिजे. म्हटलं अहो मी रोज ह्याच बसने येते, जागा नसली तर उभी राहते, पण आता काय करणार आहे, बसच नाहीये, शेवटची बस आहे.
जाई फ्रेश होऊन ये, कपडे चेंज करून ये, जाई जेवण करायचे. किती वाजले? 9:30 वाजले. पूजा मॅडम आल्या घरामध्ये आणि मस्त आता आहे ना गरमागरम भजी तळणार आहे, कारण
हा ना, मला इतकी भूक लागली आहे. मला भूक लागली होती, मी पावडा घेतला होता खायला, तर कंडक्टर धाकाने तो पण नाही खात.
पावडा घरी घेऊन आली आहे. <laughs> काही खरं नाही. आणि पूजाच्या आवडीचं आज काय बनवलं?
झिरक.
झिरकं.
I know, तेच असणार.
चला आता मी ना मग अशी राहुलपुरतं अन्नापुरतं भजे तळले, नैवेद्य दाखवला आणि पप्पा काय तू आल्याशिवाय जेवती नाही बाई, आणि मग मी एकटीच बसायचं भुकासारखी. मग मी पण म्हटलं जाऊ दे बाई, हे आल्यावरच बसू, नाही तर उपवास असल्यावर मी याची वाट नाही बघत, मी जेवून घेते. पण आज मला चक्क भूक नाही लागली, का बरं काय माहिती, भूकच नाही लागली. तर चला तेल तापत ठेवलंय मी कढईमध्ये भजे तळायला. तापलंय मस्त गरम गरम भजे तळून घेते आणि आम्ही जेवण करून घेतो. गरमागरम भजे.
अरे वा, बस ना मम्मी तू पण.
हा बसा तुम्ही, चला मला पण ताट करते मी. झिरकं कसं आहे ग?
एकच नंबर. लय दिवसांनी खाल्लं मम्मी मी.
अगं अण्णाला लय आवडलं, तो म्हणतो लय वेगळं लागतंय आजचं, भारी लागतंय तो म्हणत होता.
हं? भारी लागलं खरंच.
धर पाणी. मला भाकर केली होती मी, झिरक्यासोबत आवडतं मला.
भजे पण मस्त झाले बरं का.
या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. तर आता आम्ही ना जेवण करतोय आणि मी डायटिंग एवढी काही कडक नाही करत आहे, कारण उपवास आहे, त्यामुळे ताटामध्ये भजी पण दिसत आहे तुम्हाला, झिरकही दिसतं आणि भात पण घेते. तसं पण आमच्याकडे उपवास सोडताना भात घ्यावाच लागतो. तसं मला भात एवढा आवडत नाही, पण उपवासामुळे मी घेते. आणि राहुलचं जेवण झालेलं होतं. गणपती बाप्पांना मी जे ताट दाखवलं ना तेच त्याने घेतलं, खाल्लं. तर आता आम्ही सर्वजण जेवण करून घेणार, त्यानंतर मग मला बरीच कामं असतात. आता व्हिडिओची इथेच एंडिंग करणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.